नमस्कार, MAJHA INDIA NEWS. खासदार शिवाजीराव काळगे साहेब, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे सभागृह बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून द्या. शिवशाही व्यापारी संघ पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले यांची मागणी. सकल मातंग समाज मौजे आटोळा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे सभागृह तयार करण्यासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी देण्याची मागणी या पत्राद्वारे करण्यात आली. यावेळी सकल मातंग समाज आटोळा येथील समन्वयक व शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपसरपंच सोमनाथ कलवले, बळीराम कलवले, विश्वनाथ कलवले, सतीश कलवले, नितीन कलवले व शिवशाही व्यापारी संघ पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश दादा कलवले आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हे पत्र खासदार शिवाजीराव काळगे साहेब यांना देण्यात आले. त्याचबरोबर ज्ञानगंगा मुक्ता साळवे सार्वजनिक वाचनालय आटोळा येथे या वाचनालयाच्या निधी संदर्भामध्ये देखील चर्चा करण्यात आली व लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. यावेळी सकल मातंग समाज आटोळा यांच्या वतीने खासदार माननीय श्री डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. MAJHA INDIA NEWS, आटोळा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.